मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, केंद्र सरकारच्या लखपती दीदी या योजनेची सध्या देशभरात चर्चा होत आहे. आता ही जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपयांपर्यंतची मदत ही दिली जाते. सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चांगलीच चर्चा होत आहे. अतिशय पॉप्युलर अशी ही योजना महिलांमध्ये झालेली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना प्रति महिना 1500 रुपयांची मदत ही दिली जाणार आहे. बऱ्याच महिलांना या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. मग अशाच प्रकारची योजना सर्वप्रथम मध्य प्रदेशमध्ये राबवण्यात आली होती. सध्या एकूण 7 राज्यांमध्ये महिलांना आर्थिक स्वरूपात मदत करणाऱ्या अशाच प्रकारच्या योजना राबवल्या जात आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात लोकप्रियता मिळालेली असतानाच आता केंद्र सरकारची लखपती दीदी ही योजनेची देखील चर्चा ही मित्रांनो होत आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत ही केली जाणार आहे. त्यामुळे ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचे स्वरूप नेमकी काय आहे, या योजनेसाठी अर्ज नेमकी कोण करू शकते आणि कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. माहिती जरी थोडक्यात असली तरी महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, खऱ्या अर्थाने उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा उद्देश समोर ठेवून लखपती दीदी ही योजना चालू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना 5 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज हे दिले जाते. आर्थिकदृष्ट्या वंचित महिलांना बिनव्याजी 5 लाख रुपयांचे कर्ज उपलब्ध करून देणे हे लखपती दीदी या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेमुळे महिला आर्थिक अडचणींपासून मुक्त होऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास आणि वाढवण्यास सक्षम होणार आहेत. ही जी योजना आहे ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी चालू करण्यात आलेली आहे. महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे यासाठी प्रयत्न केले जाते. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असाही उद्देश या योजनेमागे आहे. या योजनेच्या मदतीने महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येते. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना 1 लाख रुपयांपासून ते 5 लाख रुपयांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज हे दिले जाते.
एकूण 3 कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. मग मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेच्या लाभासाठी नेमकी अट काय आहे? तर या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर काही अटींची पूर्तता करणे गरजेचे आहे. या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य शासकीय नोकरदार नसायला हवा. ज्या महिलांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिलांना अर्ज करण्यासाठी या महिला पात्र आहेत. मग या योजनेच्या लाभासाठी अर्ज नेमकी कसा करायचा आहे? तर लखपती दीदी योजनेचा लाभ मिळवायचा जर असेल तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एका उद्योगाचे नियोजन करावे लागेल. 18 ते 50 वयोगटातील महिला या लखपती दीदी योजनेसाठी अर्ज करू शकतात. या उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जाईल. या आराखड्याचा तसेच लखपती दीदी योजनेसाठीच्या अर्जाची सरकार पडताळणी करेल आणि त्यानंतर सर्व अटींची पूर्तता होत असेल तर मग महिलांना 5 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज हे दिले जाईल. तर अशा पद्धतीने आर्थिकदृष्ट्या वंचित ज्या महिला आहेत त्यांना बिनवाजी 1 लाख ते 5 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज हे त्यांना मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून महिलांना अर्ज हा या योजनेचा लाभ घेण्यासाठी करावा लागणार आहे. अतिशय सुंदर अशी ही योजना आहे. ज्या महिला खटपटी आहेत, ज्या महिलांना बसून आवडत नाही, काहीतरी वेगळं करायचं आहे, काहीतरी मिळवायचं आहे आणि आर्थिकदृष्ट्या मात्र कमकुवत आहे, अशा महिलांना खरोखरच या योजनेचा लाभ घेऊन एक विशिष्ट अमाऊंट हा नवीन काहीतरी उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना भांडवल हे सरकारकडून उपलब्ध होणार आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ हा घ्यायला पाहिजे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.